सांस्कृतिक विभाग मुंबई व माननीय जिल्हाधिकारी जालना यांच्या संयुक्त विद्यमानं महासंस्कृती जालना महोत्सव दिनांक तेरा ते सतरा या कालावधीत संपन्न होत आहे. या निमित्तानेच आपल्या भोकरदन शहरामध्ये महासंस्कृती महोत्सव पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये भोकरदन पंचायत समिती येथून शोभायात्रा निघणार असून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या शोभायात्रेमध्ये विविध प्रात्यक्षिके, शिवकालीन खेळ, ज्यामध्ये मल्लखांब, तलवारबाजी, दांडपट्टा, लेझिम पथक, झांज पथक असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. या दिंडीमध्ये विविध शाळांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. यासोबतच खुल्या गटासाठी कबड्डी, खो खो, S D M doctor Dayanand Jagtap साहेब हे अध्यक्ष म्हणून राहतील. यासोबतच माननीय तहसीलदार संतोषजी बनकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, यासोबतच माननीय पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, गट विकास अधिकारी विष्णू बोडखे, गट शिक्षणाधिकारी दिलीपजी शहागडकर, तसेच न्यू स्कूल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व्ही जी लाखे पाटील हे उपस्थित राहणार आहे. या रॅलीमध्ये भोकरदन शहर व तालुक्यातील नागरिकांनी, युवकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा. या स्पर्धेमध्ये खुल्या गटाच्या स्पर्धा असल्यामुळे सर्वच चांगल्या खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा. विजेत्या स्पर्धकांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने बक्षिसे व प्रशस्तीपत्र दे देण्यात येणार आहेत. त्यामुळं मी कृष्णा जंजाळ, तालुका क्रीडा संयोजक, आपणास आवाहन करतो की आपण या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.